नमस्कार मित्रांनो, मी मनोज पाटील. आज आपण मालगावमध्ये आमचे एक मित्र आहेत, त्यांना मूतखड्याचा फार त्रास होता आणि त्यांच्याकडे आपण आलेलो आहोत. एक महिन्यापूर्वी आपण त्यांना हे जे अल्विरॉन ऑर्गॅनिकचं हार्बोविटा ब्रँडचं स्टोन क्रश आहे हे दिलं होतं, तर त्याचा कसा रिझल्ट आला आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. दादा नमस्कार, आमच्या सर्व मित्रांना तुमचं नाव गाव सांगा जरा.
हं. अभय गोपीचंद सावंत, राहणार मालगाव.
ओके, तर हे जे आपण स्टोन क्रश घेतोय हे किती दिवस झाला आपण घेतोय?
एक महिना झाला आत्ता घेत.
एक महिना झाला घेताय. मूतखड्याचा त्रास तुम्हाला सर किती दिवस झाला?
दोन चार वर्ष झाले की काय.
ओके ओके, काय त्रास होत होता?
मध्ये कंबर दुखणे, चालायला येणार नाही, पोटात पोट जास्त दुखणे.
हां हां, ओके ओके. तुमचं काम कसं आहे?
माझं जरा हार्ड काम आहे कंपनीमध्ये.
म्हणजे एम I D सीमध्ये आहे ना तुम्ही?
हां, आहे म्हणायचं
ओके ओके ओके. तर तिथं जादा त्रास होत होता तुम्हाला.
जास्त.
मग हे मूतखडा हे तुम्हाला कधी कळालं?
एक दोन वर्ष झालं आम्ही म्हणजे सोनोग्राफी लई पोटात दुखल्यावर डॉक्टरच्या तर्फे जाऊन सोनोग्राफी केली, त्यावेळेला कळालं की मुतखडा आहे.
हां, बरं बरं. त्यानंतर मग तुम्ही काय केलं?
त्यानंतर देशी औषधच करायचो.
देशी औषधं वगैरे भरपूर घेतली, पण काय फरक पडला नाही.
हम्म. फरक नाही.
हां, आणि त्यानंतर तुम्ही सोनोग्राफी केली.
हां,
ओके, तर सोनोग्राफीमध्ये आपण बघू शकतो मित्रांनो किती खडे आहेत सर?
तीन तर आहेत.
तीन खडे सांगितले होते. बघू शकता, अभय सावंत नाव आहे. ओके, आणि राईट किडनीमध्ये चार पॉईंट चार एम एमचा एक खडा आहे, तीन पॉईंट तीन एम एमचा एक, आणि लेफ्ट किडनीमध्ये सहा एम एमचा खडा आहे. असे तीन खडे होते, बरोबर. सत्ता सतरा ऑक्टोबर पंचवीसची सोनोग्राफी आहे. आणि त्यावेळेला तुमचा असा विषय चालला होता की साहेब आम्हाला चार दिवसात आणून द्या, नाहीतर ऑपरेशन करायला लागणार आहे, कारण फार त्रास होत होता तुम्हाला.
हो, त्रास लय झाला.
आणि त्यावेळेला आम्ही सांगितलं होतं तुम्हाला की हे तुम्ही स्टोन क्रश घ्या, फायटॉन ज्यूस घ्या, त्यानंतर हा जो किडनीचा त्रास आहे, मूतखड्याचा त्रास आहे, तो पूर्णपणे बंद होईल सर, बरोबर.
हम्म.
तर आता आमच्या सर्व मित्रांना सांगा की घेतल्यानंतर तुम्हाला कसा रिझल्ट आला?
मी हे गोळी चालू केल्यापासून तिसऱ्या चौथ्या दिवसापासून माझं म्हणजे पोटात दुखायचं पूर्ण थांबलं.
हां, गोळी कशी घेत होता?
सकाळी अमावस्यापोटी, संध्याकाळी जेवून झाले.
हां, ओके ओके. हां, किती दिवसात?
एक पंधरा दिवस मी गोळी सलग घेतली.
हां,
सोळाव्या दिवशी माझा खडा पडला आहे.
ओके ओके. खडा पडलाय तुम्हाला कसं कळालं?
कारण कारण की दुपारपासून माझी जरा लघवी बारीक म्हणजे तटतच राहिलेली.
बरं बरं,
रात्री एक दीडच्या दरम्यान एकदम लघवी झाली, तेव्हा माझं सटकल्यावर झालं, तर मी खडा पडला आहे.
ओके ओके. आणि तेव्हापासून तुमच्या पोटात दुखायला नाही, बरोबर.
तेव्हापासून ते
म्हणजे हे ह्याचं म महत्त्व काय की खडा जो आहे, जो स्टोन स्टोन आहे किडनीमध्ये असेल किंवा अन्य कुठे असेल, तर त्याचे बारीक बारीक कण करून बाहेर काढता येते. म्हणजे छोटे कण ही तर निघूनच गेले असतील आणि सहा एम एमचा खडा तो तुम्हाला थोडा जाणवला असेल, बरोबर.
हम्म.
आता तुमचं काही म्हणजे पोटात दुखत नाही, तर ह्याचा रिझल्ट कसा वाटला सर?
नाही नाही
पूर्णपणे शंभर टक्के एक नंबर आहे.
नाही, रिझल्ट एक नंबर आहे. रिझल्ट एक नंबर आहे. एक नंबर आहे.
बरेच लोक आज बघतो की दवाखाना करतात किंवा दिशा औषधंसुद्धा घेतात, त्यानंतर लेझरनं खडा फोडण्याचं काम पण करतात, काही वेळेला नाईलाजानं ऑपरेशन पण करायला लागते.
तर अशा सर्व लोकांना तुम्ही एक तुमचा मोलाचा सल्ला काय द्याल?
नाही, हे औषध वापरा तुम्ही, हे करणं काय रा- चांगलं आहे हे औषध.
ओके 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 आणि शंभर टक्के आयुर्वेदिक असल्यामुळं साईड इफेक्ट कुठलेही नाही.
हम्म, कुठलाच नाही.
ओके ओके तर तुम्हाला आलेला जो अनुभव आहे आमच्या सर्व मित्रांशी कथन केल्याबद्दल आलेवर ऑर्गॅनिक अँड फाय हर्बोविटा यातर्फे तुमचा आभार मानतो सर. धन्यवाद.